नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर उद्या 27 सप्टेंबर वार शनिवार आलेला आहे आणि या दिवशी नवरात्रीचा सहावा दिवस आहे. म्हणून या दिवशी आपल्याला कोणत्या देवीची पूजाविधी करायची आहे, आपण जे घट मांडलेला आहे तर त्या घटाला कोणती नैवेद्य जे आहे ते अर्पण करायचं आहे, कोणती माळ अर्पण करायची आहे आणि कोणता मंत्र जप करायचा आहे. या दिवशी शुभ रंग जो आहे साडीचा तर तो कोणता परिधान करायचा आहे, देवीला कोणत्या रंगाची साडी परिधान करायची आहे. आणि जर आपल्याला संतान प्राप्ती होत नसेल किंवा मुलबाळ होत नसेल तर हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. म्हणून हा मंत्र नक्की या दिवशी म्हणायचा आहे आणि जप कसा करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम देवे महादेवी गौरी नमः या मंत्राचा जप लिहायला विसरू नका आणि आपल्या कुलदेवतेचा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, पंचमी तिथी जी आहे तर ती 2 दिवस आलेली आहे, शुक्रवारी आणि शनिवारी. या दोन्ही दिवशी आपल्याला तुळशी माताला जल अर्पण करता वेळेस कच्चं दूध घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद टाकायची आहे आणि हे कच्चं दूध जे आहे शुक्रवारी आणि शनिवारी सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळेमधून एक वेळेमध्ये आपल्याला अर्पण करायचं आहे. शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे, त्याचबरोबर उसाचा रस वाटीमध्ये घ्यायचा आहे आणि त्यामध्ये काय करायचं आहे, चिमूटभर हळद आपल्याला टाकायची आहे आणि त्यानंतर चमचा घ्यायचा आहे. चमच्याच्या साहाय्याने आपल्याला लक्ष्मी मातेला म्हणजेच आपल्या तुळशी माताला एक चम्मच अर्पण करता वेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप 11 वेळा करायचा आहे आणि तुळशी माताला हे उसाचा रस जो आहे हा अर्पण करायचा आहे. कारण पंचमीच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. आपल्याला सुख समृद्धी हवी असेल, घरामध्ये दुःख दारिद्र्य गरिबी आहे ती संपून जाण्यासाठी या दिवशी एक गुळाचा खडा त्या रसामध्ये टाकून आपल्याला चमचा चमचाभर माता तुळशीला अर्पण करायचं आहे. आणि या दिवशी आपल्या तुळशी माताजवळ एक शुद्ध तुपाचा दिवा देखील संध्याकाळी लावायचा आहे. म्हणून या दिवशी आपल्याला पाचव्या रूपाचं स्कंदा मातेचं देवीचं पूजन करायचं आहे. तर 27 सप्टेंबर शनिवारच्या दिवशी तर नवरात्रीच्या सहाव्या दिवशी दुर्गा देवीच्या सहाव्या रूपाची पूजा करायची आहे. स्कंदकुमार कार्तिकेची आई असल्यामुळे त्यांचे नाव जे आहे ते स्कंदमाता ठेवले गेलेले आहे. म्हणून भगवान स्कंद माता पार्वती देवीचे रूप म्हटले गेलेले आहे. दुर्गा देवीच्या मांडीवर आहेत, आपल्या आईच्या मांडीवर बसलेले आहेत. देवी स्कंदमाता यांचे वाहन जे आहे ते सिंह आहे. या दिवशी स्कंदमाता हे दुर्गा देवीचे पाचवे रूप आहे आणि नवरात्रीच्या पाचव्या दिवशी त्यांची पूजा केली जाते. देवीचे हे रूप कार्तिकेयला मांडीवर घेऊन जाणारी स्त्री देवता म्हणून दर्शवलेले आहे. म्हणूनच कार्तिकेयला स्कंद असंही म्हटलं गेलेलं आहे. देवीचे हे रूप जे आहे ते 4 हात, 3 डोळे आणि सिंहावर आरूढ असलेली स्त्री देवता म्हणून दर्शवली जाते. देवीच्या चारही हातापैकी 2 हातामध्ये कमल आहे तर इतर 2 हातामध्ये एका हातात कार्तिक आणि दुसऱ्या हातात आशीर्वाद मुद्रा, अभय मुद्रा आहे. म्हणून या दिवशी काय करायचं आहे, या दिवशी आपल्याला स्कंद माताचा मंत्र म्हणून गटाच्या जे कोंब आलेले आहेत किंवा गट हिरवागार झालेला आहे तर त्याची पूजा करायची आहे. तर पंचमीच्या दिवशी आपण देवीची पूजा करत असतो. तर या दिवशी देवी सरस्वती देवी, माता लक्ष्मी आणि अंबिका देवी, त्याचबरोबर दुर्गा देवी आणि संतोषी माता यांची पूजा करत असतो. हा दिवस त्यांना समर्पित केला जातो. आणि जर तुम्हाला संतानप्राप्ती होत नसेल, मुलगा किंवा मुलगी होत नसेल तर त्यांनी हा उपास करून हा मंत्र म्हणायचा आहे. म्हणून या दिवशी सहाव्या दिवशी स्कंद माता देवीची पूजा करायची आहे. या दिवशी जो रंग असणार आहे तर तो राखाडी असणार आहे. तर या दिवशी गटाला जी माळा अर्पण करायची आहे तर बेलाच्या पानाची अर्पण करावी. जर तुम्हाला बेलाचं पान मिळालंच नाही तर या दिवशी लवंग, वेलची याची माळ अर्पण करू शकता. 9, 11 किंवा 7 या संख्याप्रमाणे अर्पण करू शकता. आणि या दिवशी नैवेद्य जो अर्पण करायचा आहे तर तो केळीपासून बनवलेले पदार्थ असेल किंवा केळ असेल अर्पण करू शकता. तुम्ही दुधामध्ये केळ जे आहे किंवा केळीचे तुकडे तयार करून कालवण किंवा खीर जे आहे ती बनवून अर्पण करू शकता. पाणी ठेवायचं आहे. पाणी 3 ते 2 वेळा आपल्याला फिरून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुळशीचं पान देखील टाकायचं आहे. त्याशिवाय देवी महादेवी हे नैवेद्य ग्रहण करत नाहीत. त्यानंतर केळीपासून शिरा तुम्ही बनवू शकता रव्याचा आणि हा रवाचा शिरा जो आहे तो देवीला अर्पण करू शकता. म्हणून या दिवशी आपल्याला 108 वेळा या मंत्राचा जप करायचा आहे. ज्यांना मुलंबाळ होत नसेल, संतानप्राप्ती होत नसेल तर हा मंत्र आवर्जून म्हणायचा आहे. तर ओम स्कंद माताये नमः या मंत्राचा 108 वेळा जप तुम्ही करू शकता किंवा सकाळी किंवा संध्याकाळी एक जपमाळ 11 माळीचा जप तुम्ही या दिवशी हा करू शकता. या दिवशी हा मंत्र तुम्ही म्हणू शकता. या देवी सर्वभूतेषु सर्वकार्येषु सर्वदा नमस्तस्यै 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 नमो नमः या मंत्राचा 108 वेळा जप तुम्ही करू शकता किंवा हा मंत्र म्हणू शकता. या देवी सर्वभूतेषु मा स्कंदमाता रूपेण संस्थिता नमस्तुस्ते नमस्तुते नमस्तुते नमो नमः. तर हा मंत्र तुम्ही म्हणू शकता किंवा संतान प्राप्तीसाठी हा मंत्र म्हणू शकता. ओम देवी स्कंदमाते नमः. ज्यांना मुलंबाळ होत नाही त्यांनी आवर्जून हा उपास करायचा आहे आणि या मंत्राचा जप करायचा आहे. 108 वेळा जमेल तशी सेवा आपल्याला या दिवशी करायची आहे, ज्यामुळे माता स्कंद माता म्हणजे दुर्गादेवीच्या सहाव्या रूपाची पूजा केल्याने आपल्या घरात सुखसमृद्धी प्राप्त होत, आनंद निर्माण होतो आणि मुलाची पतीची भरभरून प्रगती होते. घरात दुःख दारिद्र्य असेल, गरिबी असेल ती संपून प्रत्येक कामात यश मिळत असते. म्हणून हा उपाय करून पहा, सेवा करून पहा. श्री स्वामी समर्थ.